देह, ज्यांची काया फक्त जगासाठी, ज्यांचं मन फक्त जगासाठी, त्यांच्या मनात दुसरा संकल्प नाही. विचारा ज्ञानोबा आहे काय तुमच्या मनात? विश्वाचे आर्त माझे मनी प्रकाशले. गंमत आहे ना, पसायदानामध्ये ज्ञानोबारायांचा शब्द आहे तोषोनी. यातलं कोणतं पार्सल आळंदीला डिलिव्हर होईल सांगा विठ्ठला.
ठल
माऊलीतला आणि आपल्यातला फरक सांगू का? माऊलीनी मला पाहिजे जे म्हटलंय ते आळंदीला जाणार नाही, आणि आपण लोकांसाठी मागतो ते आपल्याशिवाय दुसऱ्या कोणाच्या घरी पोहोचणार नाही. वयात आलेल्या मुलीने देवाला नवस केला, देवा इतरांसारखी मी नाही, मी माझ्यासाठी मागणारी नाही, इतरांसाठी मागणारी आहे. देव पण लगेच खुश, बोल काय पाहिजे? देवा मला माझ्यासाठी काहीच नको, माझ्या मम्मी पप्पाला एक स्मार्ट जावई द्या. आ हा हा विठ्ठला.
ठल विठ्ठल विठ्ठल.
हा त्यांच्यातला ना आपल्यातला फरक आहे. महाराज आपला परमार्थही कधीतरी स्वार्थच होतो आणि त्यांचा स्वार्थ नेहमी परमार्थ होतो, त्यांचा स्वार्थ नेहमी परमार्थ. काय मागितलंय? किंबहुना सर्व सुखी, यात सर्व काही आलं. त्यांचं मन नेहमी जगाचा विचार करत आलेला आहे. बुडत आहे जन,
न देखे डोळा येतो कळवळा म्हणूनिया, येतो कळवळा म्हणूनिया.
बुडत आहे जन न देखवे डोळा,
येतो कळवळा
म्हणूनिया, येतो कळवळा म्हणूनिया.
हे जन न देखेवे डोळा, येतो कळवळा म्हणूनिया, येतो कळवळा म्हणूनिया.
जन बुडत आहे डोळा न देखवे म्हणून कळवळा येतो आहे. त्यांचं मन जगाच्या विचारात, त्यांचं शरीर जगाच्या विचारात, मग त्यांची वाणी. महाराज म्हणतात जगाला त्यांच्या भल्याचा मार्ग दाखवण्याचं नित्य काम करणं हा त्यांच्या वाणीचा धर्म पहिल्या चरणापासून.
हेची त्यांचे नित्य काम, हे
काम दावणे धर्म विहिताचे. हित शब्दाला वि लागला, विशेष हिताचे धर्म दावणे हेची त्यांचे नित्य काम. त्यांचं नित्याचं काम काय? जगाला भल्याचा मार्ग सांगणे. मग जगाला हिताचा मार्ग सांगायला फक्त काही संतच आहेत का?
इतर वर्गाचा काय विचार आहे? श्रुती माता काय करते? हिताचाच तर मार्ग दाखवते ना. पय हितापासून काढिती, हित देवोनी वाढविती, नाही गा श्रुती परवती माऊली जगा. जर श्रुती हिताचा मार्ग सांगते तर मग संत का सांगता तुम्ही? ते म्हणतात श्रुतीने हिताचा मार्ग सांगितला, पण श्रुती सगळ्यांना स्वीकारत नाही. माऊलीने चिमटा काढलाय. ते म्हणतात वेदू संपन्नू एके ठाई, परी कृपणू ऐसा नाही, जो कानी लागला तीही वर्णाचाची. प्राध्यापक राम शेवाळकरांचं एक वाक्य आहे, ते म्हणतात वेद श्रीमंत आहे पण कंजूस पण आहे. जसा श्रीमंत माणूस श्रीमंत असतो तसा काही वेळेला तो कंजूसही असतो, आणि काही वेळेला तो कंजूस असतो म्हणूनच श्रीमंत असतो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
वेद श्रीमंत आहे पण वेद कंजूस आहे. ते म्हणाले का? कानी लागला तीही वर्णाच्याची. त्रैवर्णिकांना वेदाचा अधिकार आहे, बाकीच्यांनी काय करावं? त्यामुळं त्याला बाजूला करावं लागतं. मग त्या वेदाचं सार उपनिषदाच्या मार्गाने गीतेत आलं ना. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदना पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धं गीतामृतम महत. सर्व उपनिषद नावाची गाय, त्या गाईचं गीता नावाचं दूध अर्जुन नावाच्या वासराला पुढं करून ज्या गवळ्यांनी काढून जगाला पाजलं त्याचं नाव गोपाल कृष्ण. विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल
खरंच आपला आश्रम छान आहे का? इथं गीता पण आहे, गाय पण आहे, कृष्णाचा आश्रम आहे. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
म्हणजे गीतेत आलं होतं ना, मग गीतेत येऊन पण आम्हाला अडचण झाली. कोणती? जशी वेद अभ्यासण्यात जन्माची अडचण आहे तशी गीता अभ्यासण्यात भाषेची अडचण आहे. संस्कृत भाषा जगाशी कळेना. आता तुम्ही संस्कृत शिकून आलात, आमच्यासारखं अवघड काम आहे. आम्हाला संस्कृत शिकण्याचा एकच मार्ग, फक्त शेवटच्या अक्षरावर टिंब, अनुस्वारम देतम संस्कृतम होतम. लागतं काय त्याला? भुंगम कुरितम काष्टम भुसकटम पडतम भुई. विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
आम्हाला हिताचा मार्ग सगळा असा गुंतलेला होता, पण आमच्या संतांनी वाणी खर्च केली केली से
मराठी गीता देवी केली से मराठी गीता केली से मराठी गीता केली से मराठी. संस्कृताची गाठी उघडोनी ज्ञान केली से मराठी गीता देवी, केली से मराठी गीता देवी. संस्कृताची उघडून
प्रत्येकाला तो संत आपल्यापर्यंत येतात. तुका म्हणे वत्स धेनुवेच्या चित्ती तैसे मज येती सांभाळीत. आणि हे काम त्यांचं सात ते नऊ दोन ते चार नाही, हेची त्यांचे नित्य काम, हे त्यांचं कायमच चाललेलं काम आहे की जो येईल त्याला विहिताचा मार्ग सांगावा, त्याला भल्याचा मार्ग सांगावा. जरा सोपं बोलू, संत भल्याचा मार्ग नाही सांगत, संत सांगतात तोच मार्ग भल्याचा असतो ज्या मार्गात तुमचा प्रवास व्यवस्थित होईल. तेनेची पंथे चालो
जाता न पडे गुंथा कोठे काही, न पडे गुंथा कोठे काही, न पडे गुंथा कोठे काही. पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काही, न पडे गुंथा कोठे काही, न पडे गुंथा कोठे काही. आतडेची पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काही, न पडे गुंथा कोठे काही, न पडे गुंथा कोठे काही. पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काही, न पडे गुंथा काही, न पडे
न पडे गुंथा कोठे काही. बरं, जो मार्ग आमच्या भल्याचा आहे तो आम्हाला आवडेल अशा रीतीने सांगितला गेला पाहिजे. काशीमध्ये ज्ञानसत्र होतात ते असे हजारो लोक नसतात, मोजके लोक, बाकी थांबेल कोण? आमचे मंडप हजारोनी भरलेत, कारण संतांनी भल्याचा मार्ग गोड रीतीने समजावण्याचा संस्कार दिलाय. तुम्हाला कधीच कंटाळा येणार नाही, तुम्ही कधी सुस्तावणार नाही, तुम्हाला अवजड होणार नाही, असं सोपं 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 करून सांगा. पूर्वी सूचना दिल्या जायच्या, कृपया कीर्तनात कोणी झोपू नये. मी म्हणतो लोक झोपतील असं कीर्तनच करू नये. विठ्ठल महाराज, कीर्तन त्याला म्हणतात जे झोप उडवतं. इतका काळ आमचा भजनाशिवाय चाललाय, नको ते उद्योग करण्यात चाललाय. देव देह ज्या भजनासाठी देतो आम्हाला ते करण्याची अजून बुद्धी होत नाही. हसण्याऐवजी रडावसच वाटतं. विठ्ठला.
संतांनी जे जमेल ते हा शस्त्र अवजार वापरलं, पण आपल्याला वठणीवर आणायचंच ठरवलंय. त्यामुळे त्यांचा त्यांना डावलून पुढे जाताच येत नाही. रत्नागिरी जिल्ह्यात पावस नावाचं एक गाव आहे, तिथं स्वामी स्वरूपानंद महाराजांची समाधी आहे. त्यांच्या त्या मंदिरात ज्ञानेश्वरी ठेवली आणि एक बोर्ड लावलाय. इतक्या दूरून आलेल्या माणसांना विनंती आहे, इथं आलात माऊलीचं स्मरण करा आणि पुढे ठेवलेल्या ज्ञानेश्वरीचं येईल ते पान उघडून वाचायला घ्या. तुम्हाला आहे त्या पानावरच तुमच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर सापडेल, असा श्री माऊलीचा आशीर्वाद आहे. हे विधान तिथं मांडलंय, याचा अर्थ तुमच्या माझ्या मनातल्या सगळ्या अडलेल्या प्रश्नांना मार्गी लावण्याची ताकद ज्ञानोबारायांची आहे, कारण ते त्यासाठीच आले, त्यासाठीच आले. आपण त्याचा आश्रय केला पाहिजे. घरी महाराज आल्यावर सांगायचे, ज्ञानेश्वरी आहे ना आमच्याकडं, आमच्या आजोबांनी आणली आहे ना, ती जशी आहे तशीच आहे अजून. विठ्ठल तू पुण्यतिथी करशील ज्ञानेश्वरीची वाटतं, त्याला वाचलं पाहिजे. नका पारायण म्हणून, गंमत म्हणून जेव्हा काही अडलं वाटलं तर उघडून वाचावं, काहीतरी सापडेल ना तिथं. एका एका अक्षरात आहे माझा रमाकांत, हे बोलणं ज्ञानोबारायांचं आहे. काय त्या बोलण्यातून साधणार आहे, आपल्याला आपला मार्ग मिळेल. महाराज मोठमोठ्या लोकांचे अडलेले मार्ग ज्ञानेश्वरीने मोकळे केले. अमेरिकेकडे आपण कम्प्युटर मागितला होता, त्यांनी सांगितलं तुम्हाला काय करायचं गेले, तुम्ही आपले बावले खेळा. तो अपमान एका सायंटिस्टच्या हृदयाला झोंबला. पांडुरंग महाराज भटकर असं त्या कीर्तनकारांचं नाव. अकोल्यात त्यांचा मुलगा इलेक्ट्रिक इंजिनियर झालेला, दिल्लीला गेला. पीएम ऑफिसला कळवलं, मला काही पैसे, कालावधी आणि माणसं द्या. चौदा महिन्याचा कालावधी घेतला, अकरा महिन्यात सुपर कॉम्प्युटर सादर केला. अमेरिकेने तोंडात बोट घातली. हे कसं जमलं यांना? आणि लक्षात घ्या, काही अपमान सहन करायचे नसतात. तुमचा माझा अपमान वैयक्तिक झाला तो मी सहन करणं परमार्थ आहे, पण देव, देश, धर्म, समाज यांचा अपमान न सहन करणे हा पुरुषार्थ आहे. हा पुरुषार्थ आहे, तो का सहन करावा? वाजपेयी गेले होते आमे पाकिस्तानला. तिथली एक पत्रकार मुलगी म्हणाली, वाजपेयी जी मैं आपसे शादी करना चाहती हूँ. आता हे ब्रह्मचारी वृद्ध, त्या मुलीने विचारलं, मैं आपसे शादी करना चाहती हूँ. वाजपेयी शांतपणे म्हणाले, मुझे मंजूर है. तिने सांगितलं, हाँ लेकिन मैं मुंह दिखाई में कश्मीर लूंगी. हे पण म्हणाले, हाँ वो ये भी मंजूर है, लेकिन मैं दहेज में पाकिस्तान लूंगा. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
अकरा महिन्यात सुपर कॉम्प्युटर. पंतप्रधानांनी त्यांचा सत्कार करायला हार घालायला घेतला, त्यांनी तो हार स्वीकारला नाही, असा हातात पकडला आणि पिशवीत ठेवला. पंतप्रधानांनी विचारलं, याचं काय करणार हात? म्हणे काही नाही, हा माझ्या खोलीवर नेईन आणि ज्ञानेश्वरीला घालीन, कारण सुपर कॉम्प्युटर बनवायची प्रेरणा ज्ञानेश्वरीची आहे. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
वाक्याला टाळ्या नाही वाजवल्या तरी मला चालतील, मी कुठून पण घेईन, पण तुम्ही ज्ञानेश्वरी वाचायची सुरू करा. विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
तुम्ही काही करायला लागणं बस, माझं कीर्तन म्हणजे असं आपलं वातावरण असं काही नाहीये. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
मी वातावरणातला माणूस आहे, मला वातावरणाशी काय घेणं पडलंय. मला वाटतं कीर्तनाने यातून बाहेर यावं. विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
साधी गोष्ट आहे, बंगला आपण बांधायला घेतो, आधी कोणाकडे जातो? Architect. Plan. रोग आपल्या शरीरातले घालवायचे, जातो कोणाकडे? डॉक्टरकडे ना. कोर्टात खटला आपला मिटवायचा, गाठतो कोणाला? वकिलाला. मग एवढ्या जीवनाचा निर्णय आहे, आम्ही संतांना विचारल्याशिवाय कसं जगावं हो? कसं जगावं? तुम्ही प्लॅन काढलाच नाही आणि बांधकाम सुरू केलं. काही तर प्लॅन तिकून काढतात आणि बांधकाम यांच्या डोक्याने करतात. ही नवीन आवृत्ती आहे. आणि बांधकाम पूर्ण झाल्यावर म्हणतो, हा खांब कसं काय मध्ये आला? येणार, तुझं डोकं चालवलंय ना. तसं संत सांगतील ते जगावं, आपला शहाणपणा करू नये. का? त्यांनी आमचा अभ्यास व्यवस्थित केलाय. शोधून आले संत
हिताहित जगाचे,
त्या मार्गाने चालावं. पण एकाने विचारलं, महाराज ज्ञानेश्वरी सातशे सव्वा सातशे वर्षापूर्वी एका व्यक्तिमत्वाने त्या नगर जिल्ह्यातल्या नेवाशात लिहिली आणि जगात तर माणसं ही एवढी, मग एक ज्ञानेश्वरी सगळ्यांना पुरी पडेल का? दुसऱ्या चरणात उत्तर,
ज्याचे तया स्वहित जोडे, ज्याचे तया स्वहित जोडे, स्वहित स्वहित ज्याचे तया स्वहित जोडे, ज्याचे तया स्वहित जोडे, स्वहित जोडे, ज्याचे तया स्वहित जोडे. ऐसे हरी ऐसे उघडे बोलती ज्याचे तया स्वहित जोडे, ज्याचे तया स्वहित जोडे. ऐसे उघडे बोलती, ऐसे उघडे बोलती स्वहित
रखुमाई
विठोबा
रखुमाई
विठोबा
रखुमाई
विठोबा
रखुमाई रखुमाई विविध विचारांचे संप्रदाय, काही द्वैती आहेत, काही द्वैताद्वैती आहेत, काही अद्वैती आहेत, काही विशिष्टाद्वैती आहेत. आणि या सगळ्या संप्रदायांचा मुख्य मूळ ग्रंथ गीता आहे. विठ्ठला. म्हणजे कस काय जमत असेल हा प्रश्न आहे ना. गीता माता इतकी व्यापक आहे महाराज, संप्रदाय कोणताही असो नाही तर काळ कोणताही असो, त्या नवयुगाला संदेश प्रसवण्याची क्षमता ज्या उपदेशात आहे तिचं नाव गीता आहे. उलट लोक जितके अधिक सुविधाजन्य आणि संपन्न होत जातील तितकी गीतेची गरज वाढणार आहे. माणसं परमार्थाकडे कमी का येतात? कारण गरिबी अजून जास्त आहे. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
कोणी कुठं जाईल ना जाईल, पण अंबानी दरवर्षी बद्रीनाथला जातो आणि एक एक मंदिराला अडीच अडीच कोटी रुपये देऊन येतो. काही लोकांना त्याची लय काळजी, आता त्याचा खर्च आहे, त्याचा पैसा आहे, तो करील. पाच हजार कोटी रुपये लग्नाला संपवले, खर्च आहे आणि लग्नाचा खर्च कोणालाही जड जातो, म्हणून जिओ महाग झालं. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला.
जेव्हा माणूस सगळ्या सुविधांनी युक्त होतो ना तेव्हा पण अस्वस्थता तितकीच राहते. मग लक्षात येतं की या वस्तू माझ्याजवळ नव्हत्या म्हणून अस्वस्थता आहे हे वाटणं गैरसमज होता. आता या सगळ्यांनी संपन्न झालो आणि तरी पण मग चिंता काही जाईना.
उलट प्रश्न अपडेट होऊ लागलेत. अपडेट म्हणण्यापेक्षा अपग्रेड होऊ लागले. पूर्वी लोक म्हणायचे महाराज भूक लागते आणि खायलाच काही नाही. आता म्हणतात महाराज खायला सगळं आहे, भूकच लागत. कुठल्या दिशेने प्रवास आहे हा? आमचे मुंबईकर तर कसल्या गोळ्या खातील त्याचा भरोसाच नाही. म्हणजे पहिलं तर भूक लागायची गोळी, ते झाल्यावर जेवण ते पण खायचं नाही त्याची पण गोळी, व्हिटॅमिन. बर ते खाल्ल्यावर पचण्याची गोळी, ते पचलं आता झोपण्याची गोळी, घेता येत नाही म्हणून नशीब नाही तर उठण्याची पण गोळी असते. ती घ्यावी केव्हा हा प्रश्न असताना काय म्हटले असते, उठायच्या आधी एक तास घ्या. विठाला अवघड आहे, जातात पण गोळीने. इतकी अवघड बाब आहे. त्यामुळे जितकी संपन्नता वाढेल माणसं तितकी भजनाभिमुख होतील, हे पक्क ध्यानात ठेवा. उलट एखादा माणूस जर भजनावर प्रेम करत नसेल ना, समजायचं अजून दरिद्री आहे. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कारण महाराज मागचा इतिहास पहा, दरिद्री गरीब लोक भजनाला लागलेले नाही दिसत आहेत. जे सर्व संपन्न होते ना ते खरे भजनाला उतरले. उपनिषद म्हणतं ना, तेन त्यक्तेन भुंजिता, अठरा भार वनस्पती फळे फुले ओळती. अरे अठरा भार वनस्पती ज्याच्या प्रांगणात आहेत, बगीचात आहे, ते भजनाला लागले. हे का लागत नाही? हे नुसते येड्या बाबळीचे आहेत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
यांच्याकडे अठरा भार नाही, फक्त येडी बाबळ वनस्पती. त्याच्यामुळे अजून भजनाला लागायला खूप वेळ आहे. सगळ्या संपन्नता, सगळ्या अनुकूलता. महाराज आम्हाला संतांच्या वाटेनं चालावं लागणार. इतकी व्यापकता की कोणी कोणत्याही प्रांतातला असो त्याला ते संत बरोबर मार्गदर्शन करतात. जुने कीर्तनकार लोक एक दृष्टांत सांगायचे. तुकोबारायांच्या दुकानावर एक जण गेला, पण तो दुकानासाठी म्हणून नव्हता गेला, तो मुमुक्ष होता. तुकाराम महाराज गडबडीत होते. कितीही उच्च बोधाला गेल्यानंतर कर्तव्य कर्माचा आदर करणं हे आपल्या भक्ती संप्रदायाचं वैशिष्ट्य आहे. ज्यांना कणाकणात कृष्ण दिसत होत्या होता त्या सुद्धा दहीदूध तुपलोणी विकायला जाताना म्हणाल्या नाहीत की आम्ही असं कसं काय करायचं. आपण हे सगळं केलं पाहिजे. कर्तव्य कर्माला कधीच बगल देऊ नये हो, आपण त्यात सहभागी झालं पाहिजे. घ्या हरिपाठ उरकून असं म्हणू नये कधी. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महाराज त्या कर्तव्य कर्माला वाट्याला जे आलं ते करावं. तुकोबाराय सामान बांधून देत होते, तो तेवढ्या गर्दीत येऊन म्हणाला, महाराज मुक्त व्हायचंय. आता हे पुड्या बांधित होते, एकाची तर सामानाची जी यादी वाचली महाराजांनी, कायफळ मायफळ जायफळ मिरे जिरे, त्यांनी तेवढंच ऐकलं आणि तो गेला, मुक्त झाला घरी. महाराज म्हणाले काय होते, कायफळ मायफळ जायफळ, किचन मधले पदार्थ आहेत नाही. त्यांनी ध्यानात घेतलं, कायफळ मायफळ जायफळ. कायफळ म्हणजे काया, मायफळ म्हणजे त्याचं ममत्व, आणि जायफळ म्हणजे निवृत्ती. जाय शरीराविषयी ममत्व भावना निघून गेली म्हणजे कायफळ मायफळ जायफळ मिरे जिरे. विठ्ठला याला म्हणतात ज्याचे तया स्वहित जोडे. ते कोणासाठी बोललेले असो तुमचं भलं होणार. ऐसे उघडे बोलती. त्यांच्या बोलण्याचं वैशिष्ट्य काय हो? पांडुरंगाच्या रसरशीत भक्तीने युक्त अंतःकरण आहे त्यांचं, निस्सीम पांडुरंगी भक्ती. आणि ते जेव्हा बोलतात तेव्हा भाई भाविक माणसं वृत्तीने विरक्त होऊन जातात. महाराज म्हणतात त्यांच्या बोलण्याचा एकूण मतितार्थ, जो विचार उपनिषदांना पुराणांना प्रतिपादित करायचा आहे त्याच विषयाचं प्रतिपादन करणारी त्यांची वाणी शेवट.
आणि.